मित्र हो, नमस्कार. आयुष्य जगत असताना माणसानं एकदा तरी मागे वळून पाहायला पाहिजे. प्रत्येकाला अंतर्मुख करायला लावणारी नीलमणी या काव्यसंग्रहातील प्राध्यापिका सुमती पवार यांची अप्रतिम रचना लगाम. अभिवाचन Umesh Shinde. हाव नको रे, धावू नको रे, लगाम थोडा हाती धर. पाने उलटती दिवसांची भरभर, वर्षे गेली परस्पर. हाव नको रे, धावू नको रे, लगाम थोडा हाती धर. पाने उलटती दिवसांची भरभर, वर्षे गेली परस्पर. काय कमवले, काय गमवले, हिशेब थोडा कर्मणी. पुण्य जोडले का ते विचारी, झाला का पापाचा धणी. नाती गोती तोडून सारी, कांचन घाली भूल तुला. माणुसकी जर नसेल अंगी, कसा म्हणवशील सांग भला. माणूस म्हणून जन्मा आला, भाग्य किती रे थोर तुझे. माणूस माणूस म्हणून जन्मा आला, भाग्य किती रे थोर तुझे. धावू नको रे पैशा मागे, रंगण मिळती पुन्हा तुझे. धावू नको रे पैशा मागे, रंगण मिळती पुन्हा तुझे. उपभोगी तू खरेच जीवन, आनंदाला घाला कव. पहाड आला समोर तरीही, होईल त्याचा पहा जव. बँकाना येतील पहा सोबती, नाही कपडा येत पहा. जन्म दिला देवाने तुझला, सार्थक त्याचे करत रहा. माणूस माणूस जोडून कर रे, माणूस माणूस जोडून कर रे आनंदाची साठवण. तू गेला तरीही मागे उरावी पहा तुझी रे आठवण. भले न अश्रू ढाळो कोणी, भले भले न अश्रू ढाळो कोणी, फक्त म्हणावे होता गुणी. तुझ्या वाचून मैफिल व्हावी काही दिवसांसाठी सुनी. तुझ्या वाचून मैफिल व्हावी काही दिवसांसाठी सुनी. खूप धन्यवाद.